गणेशोत्सवाला चाळीस वर्ष पूर्ण झालेली म्हणून आम्ही आमच्या काही मुलांनी आम्हाला सूचित केलं की बाबा आम्हाला नाच करायचा आहे तर तुम्ही सहकार्य करायला पाहिजे. मग आम्ही दोघे बंधू आणि आमचे सहकारी रतन पाटील, अ, पदू पाटील.
हे गीत रचण्याला सुरुवात एकोणीसशे बहात्तर साली मी केली आणि बरेचसे असे गाणे लिहिले, एकाहून एक सर असे गाणे लिहिले. या गाण्यांच्या जीवावर या संपूर्ण येतापतच नाही तर देसाई गावच्या नावावर चार सामने केले. चार सामने सात सामन्यामध्ये आहे आणि आम्हाला विजय प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये आपल्या देसाई गावचा नंबर एक लागलेला होता. या गाण्यांच्या जीवावर किंवा सगळ्यांच्या सहकार्याने आणि या सगळे साथ दिल्याशिवाय कुठलं काय कार्य होत नाही. सगळ्यांनी साथ दिले आणि हे कार्य झालं. एकोणीसशे बहात्तर साली गाव एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळ पडलेला होता. त्या टायमाला गाणी लिहिलं होता शांताराम गरीबाचे गरीबाचे
हाल.
असा एक एक गाणे एकशे एक असा लिहिलेला आहे, देवाने करून घेतलेले आहे. आणि आज सगळ्यांनी साथ दिली ना, खरोखर चाळीस वर्षाने पोरांच्या मनामध्ये पुन्हा स्फूर्ती आली.
त्या समईच्या वातीला घासल्या विना धार येत नाही त्या तलवारीच्या पातीला.
तो मी आकाश म्हात्रे तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आज चाललोय आपल्या देसाई गावामध्ये वेतालपाड्यामध्ये. आज आपल्या देसाई गावामध्ये पाच पाडे आहेत, तर आज वेतालपाड्यामध्ये सार्वजनिक गणपती उत्सव आहे. भरपूर वर्ष झाले एकजूट आहे पाड्याची आणि तसंच गणपती बाप्पाला टोटल चाळीस वर्ष झाले. तर आज त्या गणपती बाप्पाच्या आपण दर्शनाला चाललो आहे आणि आज तिथे होणारे गावातले कार्यक्रम. मला एक आनंदाची गोष्ट म्हणजे मला भारी वाटले ना की मी ब्लॉग काढत होतो स्वतःच्या मेमरीसाठी, म्हणजे माझे काहीतरी मी फिरेल तर मेमरी मी ठेवेल, पण लोकांना आवडायला लागलं म्हणून आपण ब्लॉग काढायला लागलो आपले सर्व जे पण असतील रिलेटिव्ह त्यांना. आणि तसंच मला एक गोष्ट नक्की सांगूशी वाटते का आज मला माझ्या गावाने जी म्हणजे आज जो पण माणूस असतो त्याची सुरुवात होते ती आपल्या घरातनं गावातनं.
तर जे गावाने दिलेली इज्जत असतं तेव्हाच तो माणूस पुढे जातो. आपण तर शून्य असतो, त्याला नंबर द्यायचं काम आपला गाव करतं. तर तसंच आपल्या वेताळपाड्यातले आज वरिष्ठ माणसं होते, सत्तर पंच्याहत्तर वयाचे बाबाच होते, ते मला भेटले त्या दिवशी. त्यांनी सांगितलं तू येशील का रे, बोलतं गणपती बाप्पाचा होतो व्हिडिओ काढायचा, तू काढशील का? तुला नक्कीच मला पण आवडेल. तर चाललोय आता आपण, तर बघूया कसं होणार आहे कार्यक्रम. बघत राहा तुम्ही आपल्या चॅनेलवरती. भरपूर पब्लिक जमले, तर चला जाऊ आपण आता.
तुझे मला नाही इथे गाण्याचा ताटा, माझ्या पदरी आहे मान अपमानाचा वाटा. तुझी देवाने गायन करा देण. आणि कीर्ती गाजे दैवर आहे हे संसार मोठे, दैवर आहे हे संसार. दास तुझा मी आहे आहे एक सान दिनदासाचे वरदान.
हरी माते की जय, रामचंद्र की जय, बजरंग बली की जय. अरे भाद्रपद शुद्ध चतुर्थीला उत्सव आम्ही मांडला, वाजत गाजत गणरायाला घरात आम्ही आणला. आणला, वाजत गाजत गणरायाला घरात आम्ही आणला, वाजत गाजत गणरायाला घरात आम्ही आणला. दिनकर बुवाने केले हुशार, अरे नाचावरून, अरे रे रे, अरे शाबास.
सेवा दर्शन मजला देवा, करतो सेवा दर्शन मजला देवा.
शोध लाविला सीतेचा,
निशाण दिला अंगठीचा,
केले पार उपकार या दीन दयाला तू एक आधार, तू एक आधार. जय अंजनी सुता, जय श्री रामदूता, जय अंजनी सुता, जय श्री रामदूता.
देवा आतुर झाले बिगार या दयाला तू जला दिया तो जला दिया. अरे कसा वार
या वानर सेनेसाठी जावया लंकेला.
लंकेला का उगीच घेशी त्रास, काय देणार प्रभुदास कवी माझे शनिवार या दीना. हॅलो हॅलो. त्या रातीला चंद्राविना शोभा नाही त्या पौर्णिमेच्या रातीला, आणि तेलाशिवाय तेज नाही त्या समईच्या वातीला, घासण्याविना धार येत नाही त्या तलवारीच्या पातीला, आणि नराशिवाय अर्थ नाही त्या नारीच्या जातीला. सादर करीत आहे गौरव.
आ, गोकुळ गावी चर्चा चाले, झाले मी बदनाम बाई, कारण ह्याला यशोदेचा घनश्याम. वेड हलावी साऱ्या गावा, निर्णय ह्याचा ठाम बाई, कारण ह्याला यशोदेचा घनश्याम.
गोकुल गावे सरच्या बाले झाले मी बदनाम बाई, कारण याला यशोदेचा घनश्याम. वेड हलावे साऱ्या गावा, निर्णय याचा ठाम बाई, कारण याला यशोदेचा घनश्याम.
आ, गोकुळ गावी चर्चा चाले, झाले मी बदनाम बाई, कारण ह्याला.
कारण याला यशोदेचा
भल्या भल्याना हाणवितो, क्षणात बुद्धी ब्रह्मवितो,
क्षणात बुद्धी ब्रह्मवितो.
हे घनश्यामा कृष्ण मुरारी ते दयाचे धाम बाई, कारण याला यशोदेचा घनश्याम. वेड हलावी साऱ्या गावा, निर्णय याचा ठाम बाई, कारण याला यशोदेचा घनश्याम.
हरे कृष्णाने मुरली वाजवली.
ऐकुनी स्वर त्या मुरलीचे मन माझे बावरले रे, मन माझे बावरले रे, मन माझे बावरले रे. ऐकुनी स्वर त्या मुरलीचे मन माझे बावरले रे, मन माझे बावरले रे, मन माझे बावरले रे. श्याम
वेड हलावे साऱ्या गावा,
निर्णय याचा ठाम बाई, कारण याला यशोदेचा घनश्याम.
आयानी
आ, केली मशागत अवघ्या शेतीची, केली मशागत अवघ्या शेतीची.
केली मशागत अवघ्या शेतीची, केली मशागत. मला जमायचं ना, जीव लागत ना, जाऊ चल गावाला गावाला गावाला, जाऊ चल गावाला गावाला गावाला.
आ, आलो नोकरीसाठी मुंबईला, कस तरी होतय मला, मला जमायचं नाही, जीव लागत नाही, जाऊ चल गावाला गावाला गावाला, जाऊ चल गावाला गावाला गावा. मोरीला भांडी हाताने घासायला, नाही नळत्या मोरीला भांडी हाताने घासायला.
नाही नळत्या मोरीला भांडे हाताने घासायला, नाही नळत्या मोरीला भांडे हाताने घासायला.
जेवण खावण सारच लागतय स्वतःला बनवायला, जाऊ चल गावाला गावाला.
आलो नोकरीसाठी मुंबईला, कसं तरी होतंय मला, मला जमायचं ना, जीव लागत ना, जाऊ चल गावाला गावाला गावाला, जाऊ चल गावाला.
गीत रचना केलेली तर आज सार्थक झाल्यासारखं वाटतं मला. काय काय डोकं चालवलेलं असेल, कसं कसं गाणं लिहिलं असतील, मला गहिवरून येतं आणि त्याचा सार्थक केला पोरांनी. जय श्रीराम.
आज काका, आज आपला गणपती उत्सव म्हणजे आज देसाई गावामध्ये आपल्या पाच पाड्या, आज पाच पाड्यामध्ये, आज वेताळपाड्यामध्ये आज एवढे वयस्कर माणसं म्हणजे आज एक एकजूट आपली गावाची असेल, आज पाड्याची असेल, वेताळपाड्याची, आणि आज सर्व एकत्र येऊन तुम्ही आज हे उत्सव साजरा करता. गेले किती वर्ष तुम्ही हा उत्सव साजरा करता आणि कोणाच्या संकल्पनाने करता आणि पहिल्यांदा सुरुवात किती सालला झाली?
एकोणीसशे
प्रथम अंबा पाटील यांनी नाचाची परंपरा चालू केली. त्यानंतर दिनकर पाटील यांनी ती परंपरा पुढे चालू ठेवून एकोणीसशे बहात्तर सालापासून आपल्या या ठिकाणी नाच चालू केला. त्यानंतर एक गाव एक गणपती ही एक एकोणीसशे पंच्याऐंशी साली स्थापना करून आणि ह्या नाच मंडळ त्यापर्यंत चालू होता. त्यानंतर काही कालांतराने हा नाच मंडळ
बंद
बंद करण्यात आला. पुढे सुद्धा ही परंपरा आमचे मुलं चालू ठेवतील अशी आम्ही अपेक्षा करतो. गणेशोत्सवाला चाळीस वर्ष पूर्ण झालेली म्हणून आम्ही आमच्या काही मुलांनी आम्हाला सूचित केलं की बाबा आम्हाला नाच करायचा आहे तर तुम्ही सहकार्य करायला पाहिजे. मग आम्ही दोघे बंधू आणि आमचे सहकारी रतन पाटील, पदू पाटील, गोपीनाथ पाटील, शांताराम पाटील, पुंडलिक पाटील, तुळ तुळ तुळ
आणि पूर्ण तुमचे ग्रामस्थ
सगळं पूर्ण काम.
तुळशीराम बुवा, पूर्ण ग्रामस्थांनी, सर्व ग्रामस्थांनी मिळून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला.
कार्यक्रम आणि पुढे असंच या पुढच्या पिढीने हे चालू ठेवावं
चालू ठेवावा असे आमची खूप इच्छा आहे, कारण आम्ही ठेवलेलं आहे.
आणि ही तुम्ही आता जे पहिले भरपूर वर्ष पहिले असं बघायला भेटत होतं आपले नाच गाणे वाटे, तर आता थोडे दुसऱ्या गोष्टी आल्यात, तर आता या गोष्टी परंपरा तुम्ही परत एकदा लोकांना पूर्ण जुना इतिहास दाखवण्यासाठी तो चालू केलेला आहे.
होय होय,
संकल्पना देखील चांगली आहे आणि पुढे पण अशी होत राहावा.
होत राहील, आम्ही तो तसा प्रयत्न करू.
गणपती बाप्पा.
हे गीत रचण्याला सुरुवात एकोणीसशे बहात्तर साली मी केली आणि बरेचसे असे गाणे लिहिले, एकावन्न एक सर असे गाणे लिहिले. या गाण्यांच्या जीवावर या संपूर्ण येतापत्याच नाही तर देसाई गावच्या नावावर चार सामने केले. चार सामने सात सामन्यामध्ये आहे आणि आम्हाला विजय प्राप्त झालेला आहे. बिर्ला मंदिरला एक नंबर चार म्हणल्यामध्ये एक नंबर नाव आमच्या देसाई गावचा लागलेला होता.
बिर्ला मंदिर कल्याण
चार
पहिले म्हणजे स्पर्धा व्हायच्या
सामने लागायचे सामने, त्याच्यामध्ये आपल्या देसाई गावचा नंबर एक लागलेला होता. या गाण्यांच्या जीवावर किंवा सगळ्यांच्या सहकार्याने आणि या सगळे साथ दिल्याशिवाय कुठलं काय कार्य होत नाही. सगळ्यांनी साथ दिले आणि हे कार्य झालं. एकोणीसशे बहात्तर साली गाव एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळ पडलेला होता, त्या टायमाला गाणी लिहिलं होता शांताराम.
पडला
एकोणीसशे बहात्तर साली हा
इंदिरा गांधीच्या काळात, इंदिरा गांधींच्या काळात
पडला दुष्काळ दुष्काळ भारी काल, आम्हा गरीबांचे
हा गरीबाचे गरीबाचे
हाल.
नका वाचू नवा काल, नका वाचू नवा काल.
असा एक एक गाणे एकशे एक असा लिहिलेला आहे, देवाने करून घेतलेले आहे.
गाणे लिहिलं
आणि आज सगळ्यांनी साथ दिली ना, खरोखर चाळीस वर्षाने पोरांच्या मनामध्ये पुन्हा स्फूर्ती आली, सगळ्यांनी साथ दिली ना. आज आम्ही वेळ वाटलं तर कसं काय होणार पाहिजे. आता रेशाल नाही आमची काय नाही एवढी.
नाही, ते झालं ते झालं ते पण चांगलं झालं का आता याच्या पुढे आपलं जुन्या संस्कार आपल्याला पुढे चालवायचं आहे, ज्या गोष्टी असतील.
हा आता आमच्यासारख्याची वय नाही, आता मी त्र्याहत्तर वर्षामध्ये उतरलेलो आहे, तरी सुद्धा अजून तशीच स्फूर्ती आहे, अंगाचा संस्कार ते ढोलकी वाजली का. पण आमचा खास ढोलकी पाटतो तो आमच्यातून निघून गेला, त्याच्याकरता त्याच्याकरता आता दुसरा झाला पाहिजे कोणीतरी असं वाटतं.
गणपती बाप्पा.